नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तिसरे. तिसरे म्हणजे ह्याला शिंपलेसुद्धा बोलतात. आज मालवणी पद्धतीमध्ये तिसरे मसाला दाखवणार आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. तर हे तिसरे मी कट करून घेतलेले आहेत, ते व्हिडिओ करायला मी दाखवलेलं नाही आहे. तर तिसरे हे आहे ना आपण स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने, नंतर आपल्याला हे कट करायचे. कट करून झाल्यानंतर आपल्याला परत धुवायचे नाही आहे. तिसरे मी कट करून घेतले, आता आपण फोडणीला द्यायचं आहे. तर त्यासाठी मी कढई ठेवली, गरम केली, तेल घातलं आहे, 2 बारीक चिरलेले कांदे मी घातलेले आहेत, ते चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीतनं तिसरे मसाला करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप छान लागतं टेस्टला, नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात. परतून घेतला, त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतून घेतला, ह्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचाभर मी हळद घातलेली आहे. आता आपल्याला तिसरे घालून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या प्रकारची सुद्धा ना असे शिंपले भेटतात, त्याला खुबे म्हणतात, तर ते पण छान लागतात. पण सहजा जे आमच्या घरामध्ये तिसरेच खाल्ले जातात. तर आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. हे बघा, तर तिसरे ना असे मिरची घालूनसुद्धा खूप छान लागतात, मसाला घालूनसुद्धा छान लागतात. बनवण्याची पद्धती वेगवेगळ्या आहेत. आता आपण याच्यात थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला वाफ काढून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आपल्याला. आता ह्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तिसरे शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून 5 मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे. आता मी साईडला ठेवते कढई आणि आपल्याला ह्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणासाठी मी छोटी कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घातले, कांदा घातला, उभा चिरून घेतलेला आहे, तो जरा आपण परतून घ्यायचा आहे. ह्यामध्येच आपल्याला आलं आणि लसूणसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2-3 आल्याचे तुकडे घातलेले. यामध्ये 1 चमचा धने घालायचा आहे. धनेसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. धने परतून घेतले तर ह्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. तर एक वाटीभर आपलं ओलं खोबरं घातलेलं आहे मी. आता हे परतून घ्यायचं आहे, करपवायचं नाही जास्त. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित परतून घेतलेली. आता ह्यामध्ये मी मालवणी मसाला पण या खोबऱ्यामध्येच घालणार आहे. तर आपल्या तिखटीप्रमाणे, कारण मी हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे मी 1 चमचाभर मी मालवणी मसाला घातलेला आहे. आता हे खोबरं आपल्याला थंड करायचं आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण करून घेतलेलं आहे मी आणि हे बघा 7-8 मिनटं मी चांगली अशी उकळी दिलेली आहे आणि तिसरेसुद्धा चांगले शिजलेले आहेत. तिसरे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं छान असा रंग आलेला आहे आणि खूप छान लागतात असे नुसते खायला, अप्रतिम. नुसतं वरून थोडंसं ओलं खोबरं घातलं तर असे सुके तिसरे पण तयार होतात. तर मी जर असं थपथपीत करत आहे.
म्हणजे भाताबरोबर पण खाऊ शकतो आपण. आता हे वाटण आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी मी घालणार आहे, तुम्ही पाहिजे तर नाही घातलं तरी चालेल. तर थोडंसं मी एक छोटी वाटीभर मी पाणी घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यालाच जरा खोबऱ्याचं वाटण होतं त्याच्यामध्येच पाणी घालून मी घेतलेलं आहे. आता झाकण लावून आपल्याला परत 5 मिनटं उकळी द्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि सोलं घालायची, कारण हा माशाचाच प्रकार आहे त्यामुळे कोकम घालायलाच पाहिजे. तर 3-4 मी कोकम घातलेले आहेत. मिक्स करायचं आहे, झाकण लावायचं आहे, 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. तयार आहे मस्त असं झटपट तिसरे मसाला. आमच्या या पद्धतीत, मालवणी पद्धतीत तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि मस्त असं नुसतं खायला चपातीबरोबर भाताबरोबर खायला एक नंबर तिसरे मसाला किंवा शिंपले मसाला बोलला तरी काही हरकत नाही आहे. तर कसे वाटले हे तिसरे मसाला? आवडले असेल तर Malvani jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.